Epiroc Mining India Private Limited व नाम फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी सहभागातून एपिरॉक अमृतधारा कार्यक्रमाअंतर्गत झुंडीपाडा, म्हैसखडक, तालुका सुरगाणा येथील पाझर तलावाचं खोलीकरण व रुंदीकरण कामाचं लोकार्पण अभिनेता नाना पाटेकर, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, धनाजी पुरी यांच्या हस्ते पार पडले. एपिरॉक मायनिंग व नाम फाउंडेशन व शेतकऱ्यांच्या सहभागातून चार ठिकाणी पाझर तलावाचं खोलीकरण, रुंदीकरण आणि बांध दुरुस्तीचं काम हाती घेतलं आहे. झुंडीपाडा येथील तलावात सहा कोटी लिटर पाणी साठवण होणार आहे. शेतीचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार असून यामध्ये प्रामुख्याने आदिवासी भागातील शेतीला मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध होणार आहे. या पाझर तलावाची साठवण क्षमता सहा कोटी लिटर इतकी झाली आहे. यामुळे शंभर हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. या तलावातून पंधरा हजार ट्रॅक्टर गाळ काढून शेतात पसरवला आहे. एपिरॉक मायनिंग कंपनीनं यासाठी एक कोटी रुपयांचा निधी सी एस आर फंडातून दिला. यामुळे आदिवासी भागात शेती तसेच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. म्हैस खडक येथील ग्रामस्थांनी एपिरॉक मायनिंगचे आभार मानले. यासाठी जलसंधारण विभागाचे अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळाले. आगामी काळात रोगाणे ग्रामपंचायत अंतर्गत करकलीनाचा येथे व कळमणे ग्रामपंचायतीतील खिरमाणी येथे काम सुरू करण्यात येणार आहे. यावेळी सरपंच संगीता देशमुख, मोहन वाघमारे, पोलीस निरीक्षक संजय गायकवाड, नितीन ढेपले व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. नाना पाटेकर यांचा मुलगा मल्हार पाटेकर उपस्थित होते. यावेळी स्वदेश फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते. गुलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.